हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज भाजीला बनवत आहे वांगा चवळी, ही लाल चवळी आहे आणि बटाटा भाजी. तर इथे वाटण मी भाजून घेतलेलं आहे, ते ह्याला ग्रेव्हीसाठी लावून घेणार आहे वाटून. तर इथे कांदा टोमॅटो मी फोडणीला घातलेला आहे. मंडळी, पाऊस थांबतच नाही आहे. मान्सून चालू आहे की चक्रीय वादळाचे परिणाम आहेत तेच समजत नाही आहे. शेतकऱ्यांची पण खूप सारी कामं अजून बाकी आहेत. इथे मी कढीपत्ता घातला आहे फोडणीला. तर थोडाफार पावसाचा वेग कमी झाला असता तर बळीराजाने नांगरणी केली असती, पण आता ह्याचं अजून तरी काही चिन्ह दिसत नाही आहे थांबायचं. म्हणतात ना, आभाचं आणि गभाचं समजत नाही. म्हणजे कितीही तज्ज्ञांनी किंवा वैज्ञानिकांनी जरी तर्क लावले तरी त्या दोन गोष्टीचं काही आपण म्हणजे नैसर्गिक आहेत त्या कोणी सांगू शकत नाही भविष्य काय होईल ते. अंदाज घेऊ शकतात पण एक्झॅक्ट किंवा ॲक्युरेट कोण सांगू शकत नाही. तर आता इथे कांदा माझा भाजून झाला आहे. तर इथे आलं लसूण पेस्ट, हळद आणि मसाला टाकून घेतला आहे. हे छान परतून झालं की यामध्ये आता मी वांगं भाजून म्हणजे परतून घेते, कारण बटाटा आणि चवळी उकडून घेतलेली आहे. वांगं छान परतून घेतलं की मग यामध्ये चवळी आणि बटाटा आपण घालून घेऊ. वांगं आपल्या ह्याच्यामध्ये शिजायला हवं चांगलं मऊसूत. थोडंसं पाणी ॲड करते आणि झाकून घेते. भाजी होईपर्यंत, वांगी शिजेपर्यंत इथे बटाटा कापून घेतला आहे उकडलेला. अजून एक 5-7 मिनिटांनी आपली वांगी शिजून तयार होतील. ही गावठी वांगी होती. वाट्यावरती आमच्या इथे रविवार साखरप्याचा रविवार बाजार असतो, तर वाट्यावरतीही छान मिळतात गावठी भाजी. अजून थोडे 5 मिनटं वाफवू दे. आपली वांगी शिजेपर्यंत मी इथे वाटण लावून घेते मिक्सरला.
आपली वांगी बघा छानपैकी शिजलेली आहेत. आता त्यामध्ये आपण ह्या मस्तपैकी चवळी आणि बटाटा टाकून घेऊ आणि मग यामध्ये मीठ आणि गरम मसाला टाकून आपलं इथे मी वाटण वाटलं आहे ते टाकून घेऊया. तर मंडळी, इथे मी सगळं वाटण खोबऱ्याचं, कांदा खोबऱ्याचं वाटण लावलं आहे, मीठ गरम मसाला घालून तर छान ही ढवळली आहे. तर आपली भाजी आता इथे एक 5 ते 7 मिनटात तयार होईल. चपाती खायची आहे त्यामुळे थोडंसं पाणी यामध्ये म्हणजे ग्रेव्ही ठेवावी लागेल, पण अजूनही 5 ते 7 मिनटं शिजायला आहे. म्हणजे हे थोडं एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपलं वाटण शिजल्यावर ते आळून येईल. तर रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.